तसेच परेशजी श्री परेशजी ठक्कर आणि बर राम होळी
उत्तम सर्वांनी या ठिकाणी वारकरी सप्ताह सांगता केलेली आहे सप्ताहाची. कसं बघता याकडे, काय सांगाल?
मस्तक आहे पायावर या वारकरी संतांच्या.
आणि यांचेही आम्ही सन्मान करतो.
परमपूजनीय वामन बाबा, सावळाराम बाबा, वासुदेव बाबा, रामदास बाबा, भानुदास बाबा यांच्या कृपा आशीर्वाद सर्व थोरा मोठ्यांच्या प्रेरणेने हा अखंड हरिनाम सप्ताह संपन्न होत आहे.
लाईव्ह बोलू.
गेली पस्तीस वर्ष हा इथे कार्यक्रम संपन्न होतो. आजचं हे वर्ष सत्तावीसावं वर्ष, म्हणजे तीन टप्पापूर्ती झालेलं असं बोलायला हरकत नाही. या आपण जर पाहिलं थ्री सिक्स्टी जर आपण पाहिलं की सर्व श्रोते मंडळी अगदी तना मना धनाने अगदी मनापासून अंतकरणाने ते सहभागी होत असतात. आणि आपली जी महाराष्ट्र भूमी जी आहे ती संतांची भूमी म्हणून ओळखली जाते. आणि त्याच न्यायाने हे सर्वजण संतांवर विश्वास ठेवून संतांवर प्रेम करत त्या त्याचं ही पोच पावते की हा एवढी आतमध्ये असला ग्रामस्थ जरी असला तरी हा किती संतांवर विश्वास आहे, परंपरेवर किती विश्वासावर प्रेम आहे, त्या न्यायाची हे सर्व इथे उपस्थित होत असतात. भगवंताचं नामस्मरण करत असतात, भगवंताचं भजन करत असतात. हे सर्व त्यांची कृपा, मोठ्यांची कृपा. आणि सर्व एक एका करू साह्य अवघे धरू सुपंथ, अगदी एकमेका समोर सर्व इथे घेत असतात. आणि सर्व आपण आजूबाजूचे परिसर सर्व ग्रामस्थ आहेत, सर्व ते सर्व इथे उपस्थित आहेत. उत्तम रीती अशा ते काही लोक नुसतं प्रमाण बोलतात, पण इथे प्रमाण ते आचरणात आणून दाखवत आहेत. याचं हे उत्तम उदाहरण.
श्री संतांची या माता चरणावरी साष्टांग हे करी दंडवत, ते माझे सज्जन, ते माझे सोयर सज्जन सांगाती, पाय आठविती विठोबाचे. असे असणारे श्री संत श्री सद्गुरु श्री वामन बाबा, श्री सद्गुरु सावळाराम बाबा, श्री सद्गुरु वासुदेवजी महाराज, श्री सद्गुरु आप्पा माऊली भागोजी बाबा, श्री सद्गुरु आमचे आदरणीय गुरुवर्य रामदास बाबा आणि सर्वांचे चाहते असणारे संयोजनामध्ये त्यांचा हातखंडा होता असे आदरणीय वैकुंठवासी भानुदास महाराज यांच्या अनुषंगाने हा खऱ्या अर्थाने परमार्थ चालत आलेला आहे. अविरतपणे छत्तीसव्या वर्षात पदार्पण करत आलेला आहे. आणि या तसा पाहायला गेला तर या सप्त्याला अनेक अनेक सर्वांचा आणि खारीचा वाटा आहे. सर्वांचा जसं राम रामायणामध्ये खारीनी सुद्धा आपला हातभार लावलेला होता, तसं तळागाळातील प्रत्येक आणि भाविकाचा कार्य याच्यामध्ये सहभाग आहे. पण असा अविरत सप्ताह चालत राहो अशी मी पांडुरंगाच्या रायाच्या मी प्रार्थना करतो. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. अखंड हरिनाम सप्ताह नागाव वर्ष छत्तीसावे. आपण पाहतात की तीन तत्पूर्तीचा सोहळा या ठिकाणी संपन्न झालेला आहे आणि या सोहळ्यासाठी पंचक्रोशीतील हजारो वारकरी भाविक या ठिकाणी उपस्थित असतात. हे या कार्याचं मोठं फलश्रुत आहे. आणि आपण पाहतात की हे कार्य संपन्न करत असताना या गावचे तरुणाई आणि या गावचं वारकरी प्रसारक मंडळ यांचा सिंहाचा वाटा आहे. मी खारीचा वाटा म्हणणार नाही, सिंहाचा वाटा आहे. आणि हे कार्य पार पडत असताना या ठिकाणी उत्स्फूर्त असा सर्वांचा प्रतिसाद असतो. तुम्हा आम्हा लहान तोरांचा सर्व यारे यारे लहान तोर याती भलती नारी नर अशा पद्धतीची या लहान मुलांची सुद्धा टीम तुम्ही या ठिकाणी बघितली की कसं नामस्मरणामध्ये अगदी आनंदाने तल्लीन झालेले होते. अशा प्रकारे एक हे आठ दिवस म्हणजे आमच्या गावात साक्षात आळंदी किंवा पंढरपूर अवतरलेला असतो. जी पंढरपूरला गर्दी तुम्ही अनुभवता तीच गर्दी आम्ही या ठिकाणी अनुभवतोय. आणि अशा प्रकारे सर्व या वारकऱ्यांचा, या साधू संतांचा आशीर्वाद या नागाव ग्रामस्थांवर असल्यामुळं आणि येथील तरुणाई अतिशय परमार्थाच्या अ, भावीने भावनेने तल्लीन झाल्या नसल्यामुळं आम्हाला या कार्यक्रमाला उत्तराउत्तर अतिशय आमचं कार्य टोकाला आणि शिगेला जात आहे. त्यामुळे या सर्व तरुणांना आणि वारकरी प्रसारक मंडळातील सर्व कार्यकर्त्यांना आमच्या माझ्याकडून आणि भरभरून पुढील कार्यासाठी शुभेच्छा. रामकृष्ण हरी.